भटकलेल्या गायी तसेच वासरांची देखरेख करत असलेले जिल्ह्यातील ठिकठिकाणच्या गोशाळा हल्ली आर्थिक समस्यांमुळे अडचणीत आल्या आहेत. त्यांना कोणत्याही माध्यमातून मदत देण्याच्या उद्देशाने अनावश्यक खर्च टाळून किशोर आणि प्रियंका यांनी रविवारला पडेगाव येथील सर्वोदय गोशाळामधील गायींना साक्षी मानून विवाह केला. यावेळी लग्नामध्ये मिळालेली भेट स्वरूप रक्कम ट्रस्टला दान करण्यात आली. इतकेच नव्हे तर लग्नाची वरात बैलगाडीवरून काढत गावातून मार्गक्रमण केले. यामुळे नवदाम्पत्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. ज्यांची परिस्थिती नाजूक आहे असे शेतकरी व गोपालक गायींची देखरेख करू शकत नाही, ते आपल्या गायींना गोशाळेत दाखल करतात. गोमातांच्या प्रती आजही आदर कायम असल्याने नवदाम्पत्य किशोर आणि प्रियंका यांनी सांगितले. नागरिकांच्या मनात गायींच्या प्रती आस्था निर्माण करून त्यांना गोशाळा ट्रस्टद्वारे करत असलेल्या सेवा कार्याची माहिती मिळाली पाहिजे. यामुळे लग्न समारंभावरील अनावश्यक खर्च टाळून गोशाळेला मदत देण्यासाठी गोमातेच्या साक्षीने गोशाळेत लग्न करण्याचा निर्णय घेतला.
पड़ेगांव गौशाला में संपन्न हुआ है. मैं एक गौरक्षक हूँ और मेरी एक इच्छा है कि गौशाला में शादी होने की, शादी होना चाहिए. लेकिन आज मेरे कुछ मित्र परिवार, रोशन भाऊ पटेल, इनके मित्र परिवार की ओर से आयोजन किया गया था पड़ेगांव गौशाला में और आज वही संपन्न हुआ है. बस.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.